नमस्कार. नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथजी महाजन यांची रचना झुला मी महेंद्र सुधाकर महाजन सादर करीत आहे. पावसाच्या सरी बांधू त्यांचा झुला, इंद्रधनुष्याच्या उंच कमानीला. पावसाच्या सरी बांधू त्यांचा झुला, इंद्रधनुष्याच्या उंच कमानीला. झुल्यावर बसू ढगावर जाऊ, चांदोबा मामाला मागू गोड खाऊ. झुल्यावर बसू ढगावर जाऊ, चांदोबा मामाला मागू गोड खाऊ. चांदण्यांशी खेळू विजे सवे नाचू, खाली येता वेचू रानातले पाचू. सरींचा हा झुला वाऱ्या सवे झुले, झुलता झुलता वेचू या ग फुले, झुलता झुलता वेचू या ग फुले. पक्षी म्हणतील आम्हा बसू द्याना, पक्षी म्हणतील आम्हा बसू द्याना. आधी गाणं म्हणा सांगायचं त्यांना, आधी गाणं म्हणा सांगायचं त्यांना. झुल्याची गंमत आईला सांगूया, झुल्याचंच गाणं शाळेत म्हणूया. झुल्याची गंमत आईला सांगूया, झुल्याचंच गाणं शाळेत म्हणूया. पावसाच्या सरी बांधू त्यांचा झुला, इंद्रधनुष्याच्या उंच कमानीला. पावसाच्या सरी बांधू त्यांचा झुला, इंद्रधनुष्याच्या उंच कमानीला, इंद्रधनुष्याच्या उंच कमानीला. धन्यवाद.